संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दुपारी परभणीत आयोजित केलेल्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यास विविध जाती धर्मातील 105 जोडपी विवाहबद्ध झाली. शहरातील जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले हायस्कूलच्या भव्य मैदानावर रविवार दिनांक 29 मे रोजी दुपारी हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. यासाठी भव्य मंडप उभारण्यात आला होता. सकाळपासूनच सोहळ्यानिमित्त वधूवरांसह हजारो वऱ्हाडी मैदानावर दाखल झाली होती. शहरासह जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून मोठ्या उत्साहात आनंदात ही वऱ्हाडी मंडळी शेकडो वाहनांद्वारे लग्नस्थळी दाखल झाल्यानंतर मंडप लग्नस्थळ गर्दीने फुलला. अभूतपूर्व असा उत्साह वधूवरांसह पाहुण्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. या गर्दीने यजमानही अक्षरशः भारावून गेले होते. त्यातून एकच लगबग लग्नस्थळी सुरू झाली. दुपारी विवाह सोहळ्यास प्रारंभ झाला तेव्हा यजमानांनी या सोहळ्यास उपस्थिती लावली.
महाराष्ट्र आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीने हा 21वा सामूहिक विवाह सोहळा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजात मोठ्या झालेल्या माणसाने आपल्या कमाईचा 20वा भाग समाजाला द्यावा आणि समाजाचं कल्याण करावं, शेवटच्या घटकाचं कल्याण करावं, हा बाबासाहेबांचा विचार घेऊन संबोधी अकादमी काम करत आहे. आणि गेले 21 वर्षात 3000च्या वर गरीब माणसाचे सामूहिक विवाह करण्याचा आम्हाला योग आला, त्याचा अत्यंत आनंद आहे. भविष्यातही बौद्ध समाज नाही तर इतर सर्व धर्मियाचे सामूहिक विवाह सोहळे संबोधी अकादमीच्या माध्यमातून होतील आणि समाजातल्या गरीबातल्या गरीब माणसाला याची मदत व्हावी. महाराष्ट्र शासनाच्या माननीय धनंजय मुंडे साहेब, माननीय शरद चंद्रजी पवार साहेब यांना विनंती करून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या वधूवरांना 50,000 रुपयाचं मानधन द्यावे अशा पद्धतीची विनंती पुढील दिवसात काही दिवसात आम्ही करू आणि हा सोहळा सातत्याने चालू राहणार आहे. 2 वर्ष कोरोनाच्या कालखंडात बंद होता, पण यावर्षी पुन्हा नव्या जमाने 105 वधूवराचा विवाह या समारंभात झाला, त्याचा मला अत्यंत आनंद आहे. परभणी शहरातले सगळे पत्रकार, सुजाण नागरिक आणि संबोधी मित्र मंडळाचे सगळे पदाधिकारी यांनी हा सोहळा करण्यासाठी आणि शहरातले सगळे मान्यवर, माननीय फौजिया खान मॅडम, विजयराव गव्हाणे साहेब, CO Taksale साहेब, पवार साहेब आणि तमाम परभणी वासियाच्या वतीने, संबोधी अकादमीच्या वतीने मी जाहीर आभार.
MCN news करिता बाळू घिके, परभणी.